नमस्कार, मी डॉक्टर अंजली. आज मी तुमच्यासाठी एक अतिशय महत्त्वाचा विषय घेऊन आले आहे. असा विषय जो प्रत्येक घरात कुणा ना कुणाला नक्कीच त्रास देतो. पोटात सतत गॅस होणं, पोट फुगलेलं वाटणं, छातीत जडपणा, ढेकरा येणं, अन्न नीट न पचणं आणि या सगळ्यापेक्षा जास्त त्रास देणारी गोष्ट म्हणजे हा गॅस नसांमध्ये अडकून राहणं. अनेक लोक म्हणतात, डॉक्टर, माझा गॅस पोटात नाही, नसांमध्ये आहे. हातपाय जड होतात, कंबर आखडते, मान वळवली की कळ येते, डोकं सुन्न वाटतं, शरीरात वेगवेगळ्या ठिकाणी टोचल्यासारखं होतं. हे सगळं फक्त स्नायूंचं दुखणं नाही. हा आत अडकलेला गॅस नसांवर दाब टाकतोय, म्हणून हे त्रास होत आहेत. आजकाल हा त्रास वाढण्याचं कारण म्हणजे अनियमित जेवण, चुकीची खाण्याची पद्धत, थंड पदार्थांचा अतिरेक, दिवसभर बसून राहणं, पाणी कमी पिणं आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पचनशक्ती कमकुवत होणं. पचन नीट राहिलं नाही की गॅस तयार होतो आणि तो गॅस फक्त पोटातच राहत नाही, तो हळूहळू संपूर्ण शरीरात पसरतो. काही लोकांना कंबरदुखी सुरू होते, काहींना गुडघे दुखतात, काहींना हातात मुंग्या येतात, तर काहींना रात्री झोप लागत नाही. औषधं घेतली की थोडा वेळ बरं वाटतं, पण मुळावर घाव बसत नाही, कारण मुळातला प्रश्न अजून तसाच राहतो. म्हणूनच आज मी तुम्हाला असा एक सोपा, घरगुती आणि नैसर्गिक उपाय सांगणार आहे, जो पोटातील गॅस मुळापासून कमी करण्याचं काम करतो आणि नसांमध्ये अडकलेला गॅस हळूहळू बाहेर काढायला मदत करतो. हा उपाय इतका सोपा आहे की फक्त एक दिवस करून पहा, शरीरातला फरक तुम्हालाच जाणवेल. पण त्याआधी एक गोष्ट नीट समजून घ्या. गॅस म्हणजे फक्त हवा नाही. आयुर्वेदात गॅसला वातदोष असं म्हणतात. वात बिघडला की शरीरात कोरडेपणा वाढतो, हालचाल विस्कळीत होते आणि वेदना सुरू होतात. त्यामुळे फक्त गॅस कमी करणं पुरेसं नसतं, तर वात शांत करणं तितकंच महत्त्वाचं असतं. आजचा हा उपाय पचन सुधारतो, आतड्यांची हालचाल सुरळीत करतो आणि वातदोषाला मुळापासून शांत करायला मदत करतो. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगणार आहे हा उपाय नेमका कोणता आहे, तो कसा तयार करायचा आणि तो घेतल्यावर शरीरात काय बदल होतात. त्यामुळे हा भाग शेवटपर्यंत नीट लक्ष देऊन ऐका आणि पुढचा भाग नक्की पहा.
आता आपण मूळ उपायाकडे येऊया. हा उपाय इतका साधा आहे की अनेक लोक तर ऐकून दुर्लक्ष करतात. पण लक्षात ठेवा, शरीरावर खोल परिणाम करणारे उपाय नेहमी साधेच असतात. या उपायामध्ये फक्त दोन गोष्टी लागतात आणि त्या दोन्ही बहुतेक घरात आधीच असतात. पहिली गोष्ट म्हणजे ओवा आणि दुसरी गोष्ट म्हणजे कोमट पाणी. ओवा म्हणजे फक्त फोडणीपुरता वापरण्याची वस्तू नाही. आयुर्वेदात ओव्याला वातनाशक, पचनसुधारक आणि नसांना मोकळं करणारा मानलं जातं.
ओव्यामध्ये अशी ताकद असते जी पोटात साचलेला गॅस फोडते, आतड्यांमधील अडथळा दूर करते आणि नसांमध्ये अडकलेला वात हळूहळू बाहेर काढते. पण इथे एक महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या. ओवा कसा आणि कधी घेतला यावर त्याचा परिणाम ठरतो. फक्त ओवा चावून खाल्ला तर काही फायदा होत नाही. आज मी तुम्हाला योग्य पद्धत सांगते. रात्री झोपण्यापूर्वी एक छोटा चमचा ओवा घ्या. तो ओवा तव्यावर अगदी हलकासा गरम करा. जाळायचा नाही, फक्त त्याचा कच्चेपणा जावा इतकाच गरम करा. यामुळे ओव्यामधील औषधी गुण जागे होतात. त्यानंतर तो ओवा कुटून बारीक पूड करा. ही पूड एका वाटीत घ्या आणि त्यावर एक ग्लास कोमट पाणी ओता. हे पाणी फार गरम नसावं आणि फार थंडही नसावं. आता हे पाणी हळूहळू घोटाघोटाने प्या. हे पाणी पिताना लक्ष द्या, पोटात उष्णता पसरतीये, आत काहीतरी मोकळं होतंय अशी जाणीव होईल. काही लोकांना लगेच ढेकरा येतील, काहींना पोटात आवाज येईल, तर काहींना शौचाला साफ होईल. घाबरायचं नाही, हे सगळं गॅस बाहेर पडत असल्याचं लक्षण आहे. हा उपाय केल्यानंतर किमान अर्धा तास काहीही खाऊ नका, पाणीही नको. शरीराला आतून काम करू द्या. ओवा पचनसंस्थेला सांगतो की अडकलेला वात बाहेर काढायचा आहे. त्यामुळे आतड्यांची हालचाल वाढते आणि नसांवरचा दाब कमी होतो. अनेक लोकांना या उपायानंतर कंबर हलकी वाटते, मान आखडलेली असेल तर सैल वाटते आणि झोप चांगली लागते. पण इथेच थांबायचं नाही, कारण फक्त गॅस बाहेर काढणं पुरेसं नाही. तो पुन्हा तयार होऊ नये यासाठी काही गोष्टी टाळणं तितकंच महत्त्वाचं आहे. पुढच्या भागात मी तुम्हाला सांगेन हा गॅस पुन्हा पुन्हा का तयार होतो, कोणत्या चुका आपण रोज करतो आणि त्या चुका थांबवल्या तर एकदाच काढलेला गॅस कायमचा कसा संपतो. त्यामुळे पुढचा भाग खूप महत्त्वाचा आहे, नक्की ऐका.
आता आपण सर्वात महत्त्वाच्या भागाकडे येत आहोत, कारण अनेक लोक गॅस काढण्याचा उपाय करतात, थोडा आराम मिळतो आणि काही दिवसांनी तोच त्रास परत सुरू होतो. याचं कारण उपाय चुकीचा नसतो, तर रोजच्या सवयी चुकीच्या असतात. जोपर्यंत या चुका थांबत नाहीत तोपर्यंत पोटातील आणि नसांमधील गॅस कायमचा जात नाही. पहिली मोठी चूक म्हणजे सकाळी उठल्यावर पाणी न पिणं किंवा खूप थंड पाणी पिणं. रात्री झोपेत पचनक्रिया मंद असते. सकाळी उठल्यावर आतड्यांना हालचाल हवी असते. थंड पाणी घेतलं की आतड्यांमध्ये आकुंचन येतं आणि गॅस अडकतो. त्यामुळे सकाळी उठल्यावर कोमट पाणी हळूहळू प्यायचं. दुसरी चूक म्हणजे भूक नसताना खाणं आणि भूक लागली असतानाही वेळेवर न खाणं. पचनशक्ती ही वेळेवर काम करणारी यंत्रणा आहे. चुकीच्या वेळी अन्न गेलं की ते नीट पचत नाही आणि त्याचं रूपांतर गॅसमध्ये होतं. तिसरी चूक म्हणजे जेवण करताना पाणी पिणं. यामुळे पचनासाठी लागणारे रस पातळ होतात आणि अन्न अर्धवट पचतं. हे अर्धवट पचलेलं अन्न पुढे गॅस तयार करतं. चौथी चूक म्हणजे सतत बसून राहणं. शरीर हलत नसेल तर आतड्यांची हालचालही मंदावते. त्यामुळे गॅस बाहेर पडण्याऐवजी आतच साचतो. जेवणानंतर किमान 5 ते 10 मिनिटं चालणं खूप गरजेचं आहे.
पाचवी चूक म्हणजे रात्री उशिरा आणि जड अन्न खाणं. रात्री पचनशक्ती कमकुवत असते. त्यावेळी जड अन्न गेलं की ते सकाळपर्यंत पचत नाही आणि सकाळी उठल्यावर पोट फुगलेलं जड वाटतं. या सगळ्या चुका जर थांबवल्या तर ओव्याचा उपाय शरीरात कायमस्वरूपी काम करतो. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मानसिक ताण. अनेक लोक म्हणतात, मी साधं अन्न खातो तरी गॅस होतो. याचं कारण ताण असतो. सतत चिंता, राग, भीती यामुळे वातदोष वाढतो. त्यामुळे शक्य तितकं मन शांत ठेवणं, झोप पूर्ण करणं आणि रात्री झोपण्याआधी मोबाईल बाजूला ठेवणं खूप गरजेचं आहे. हा उपाय आणि या सवयी एकत्र पाळल्या तर पोटातील गॅस हळूहळू पूर्णपणे कमी होतो, नसांमधील अडकलेला वात मोकळा होतो, कंबरदुखी, मानदुखी, हातपाय सुन्न होणं कमी होतं आणि शरीर हलकं वाटायला लागतं. मी पुन्हा सांगते, फक्त एक दिवस करून पहा. फरक जाणवला नाही तर मग पुढे काहीच करू नका. पण बहुतेक लोकांना पहिल्याच दिवशी फरक जाणवतो. हा उपाय औषध नाही तर शरीराला योग्य दिशा देणारा आहे. शरीर स्वतः बरे होण्याची ताकद ठेवतं, फक्त त्याला थोडी मदत लागते. आजचा उपाय तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर तो फक्त ऐकून थांबू नका. हा उपाय करून बघा आणि फरक स्वतः अनुभवा, कारण शरीर खोटं बोलत नाही. अशीच सोपी, नैसर्गिक आणि मुळावर काम करणारी माहिती तुम्हाला पुढेही हवी असेल तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमच्या घरात कोणाला पोटाचा गॅस, नसांची जडता, कंबरदुखी किंवा सतत फुगलेलापणा असेल तर हा उपाय त्यांच्यापर्यंत नक्की पोहोचवा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण आणखी एक प्रभावी उपाय घेऊन भेटू. धन्यवाद.